जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस असल्याने धरणाच्या पाणीसाठ्यात तुफान वाढ होत आहे. सध्या किती आवक येत आहे तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. जायकवाडी धरणाची पाणी पातळी एकाच महिन्यात 10% 90% आली आहे. कोणत्याही क्षणी गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार असल्याने छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, अहमदनगर या जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. आज मंगळवार 3 सप्टेंबर 2024 दुपारचे अपडेट आलेले आहेत. त्या अपडेटनुसार सध्या जायकवाडी धरणात 17,524 क्युसेकने पाणी जमा होत आहे, तर जायकवाडी धरण 90% भरलं आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण 35.7% होते. धरणाची पाणी पातळी 95% पुढे गेल्यानंतर धरणातून गोदावरी नदीपात्रात विसर्ग सोडण्यात येणार आहे, असे धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे.